केवढी क्यूट आहे गाई. सो आजीनी दिली आहे ना गाय. सो फायनली रोपं घेण्यासाठी आलेली आहेत मंडळी.
आधी सांगतो.
तो रंगा सर लॉक झालेत आत. हो, ते लॉक झालेत.
बाहेर बाहेरून उघड.
आणि आजीनी इकडे गायचे पिल्लू दिलंय. आम्ही कधीची वाट बघतोय माहितीये का? क्यूट आहे. पूजा केली जाईल. आता ते दावणीची पूजा करायला यावं लागणार आहे ताईला. आणि इकडे सरांची रोप आलेत. सावकाश ती माझ्या अंगावर येईल. अरे भक्ती, गाय आली. अरे यार, आता कसं?
गाडी लावायला नाही का जागा?
कशी उतरवायची भाऊजी? ओय ओय, बिचारी. सावकाश सावकाश.
नाही काय नाही, ती बारकी असल्यामुळे नाही काय.
आवरली आता. ये गाईचे पिल्लू ओरडेल आता.
2 दिवस ओरडत.
अरे यार, तिला पिल का ती दूध का नाही पिणार तसं ना? ती ती पप्पांची आहे आपल्या. फायनली गायची पूजा.
पण त्याला व्यवस्थित जसं दिलं ना त्यांनी तसंच वापरत आलं, तसं दिसलं पाहिजे.
हो.
हा, नुसतं पाणी त्या ठेवायला कसं जगायचं?
चला, आता आपल्याला एक गाय खूप सुंदर
भाऊजीचे डायलॉग होऊ दे सगळे आता.
झालं तुमचं?
शूटिंग मध्ये दिसणार
मी तेवढ्या मागं जाणार, त्यांना तेवढा उशीर होणार. तुम्ही शांत बसा.
कॅमेरा रोलिंग, ऍक्शन पप्पा.
हा, एवढंच येतंय दुसरं.
पिंकू नाही, पिंकू.
डोळा उघडला.
चल पटकन. युट्यूबवर तिकडे त्याने. चल.
सगळं घालते ना, खूप घाण सवय आहे. तुम्ही बघा आता, बघा तुम्ही.
धमकी.
तू इकडे.
अच्छा, चल चल.
चला, आज आपल्याकडे मस्त जी गाय आली आहे ना, तिची आपण अगदी पूजा करणार आहे.
पिंकू ते चल, चल. व्हॉइस रेकॉर्डिंग टाक. चल ना पटकन.
ना तुमचं काम बोलवून घेतल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
आता स्टुडिओ पण छान करणार आहे. पार्टी राहिली आहे रंगा सर.
ते दोन कसं गाडी पुढे घ्या.
नाही नाही नाही, गाडी गाडी आहे, राहू दे.
नाही हो, थोडी पुढे घेऊ दे. पुढचे दोन सिलेक्टेड झाड आहेत ना, आडवे टाका.
तुम्ही दोघं वरती जावा.
अहो आडवे टाका, नंतर आपण कपडा बांधणार आहे त्याला, पानं फाटणार नाहीयेत.
मी इकडून नाही नाही, ऐकून घे.
पानं कशाला फाटेल होतं? बंद टेम्पो येतो.
ऐक ना.
फक्त हे झाड आहे का दुसरं आहेत का?
हा, दुसरं काय नाही.
नाही ना.
हा
आडवे टाका,
मी आधी ही करू, फळका लावा ऐका,
हा,
अरे उचलायला एवढ्या उंच उचलावं लागेल.
फळका लावा म्हणजे
उचलायला लागलं.
उचलावं लागणार दादा रे.
टॅक परत टॅक आणि टॅक ना खाली परत
नाही, तुझं म्हणणं बरोबर.
ते म्हणताय ते बरोबर आहे. तर उचलून दाखवा तुम्ही दोघं मला. मला भरपूर बोलवा लागले, इतकी माझी अपघात झाली, तुम्हाला उचलायला ये नाही.
अरे नाही ती.
आता कसं माझं काय म्हणणं बरं का, की वर काढायची पूर्ण अशी ही शेंड्याकडे बसवायची असं.
पितांबरा नर्सरी. नाही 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 मरतात.
मग काय
ऐका मी सांगते तसं, फक्त ऐका एकदा.
आहेस ना
आहे अशी करा, मी हिला कपडा बांधणार आहे, पानं नाही पडणार.
की फळकावर कडे वर होतील ना.
मग वर
ओके,
आता इकडे घ्या, कोपऱ्यात घ्या, ते इकडे घ्या कोपऱ्यात.
असं एकदम एका साईडला घ्या एकदम.
म्हणून तुम्हाला मी तसं म्हणलं तो ओपन आणा. आपण काल कसं आणलं होतं बघा.
अच्छा, म्हणजे ते
काही गेलं बाया.
नाही नाही
ह्या प्लांट्सना एका वर्षामध्ये नारळ लागतील.
आता कुठलं झाड टाकायचं?
हे टाका ना परत आंबा पण टाकायचा, आंबा उभा ठेवूया, आंबा आणि मोसंबी.
ते
हो सारखेच पडायला लागले, एवढं वारा आहे ना.
अतिशय सुंदर झाडं.
आता दोन सुपारी घेऊन येते, सुपारी बघा कशी.
मला तर काय
नाही नाही, ते
त्याची खालची ब्रांच बघायची कधी पण प्लांट्सची.
मंगलम जातीची सुपारी आहे.
सुपारी पण आणली का ना?
हां, त्यांना दोन सुपारी दिल्या. आणि बघा इकडे हे करवंद, हे एवढं हे जास्त होतं
बरं होईल सरांच्या डोक्यात सुपाऱ्या घालायला.
सुपारी शुभ असताना वेगळं काही.
काय करू, उचलून वर टाकूया.
हा बरं, ह्याच्यावर टाका, इथे टाका, इथे टाका, इथे टाका.
त्या हो हो, त्यातनं पुढं काढा शेंडा त्याचा.
नाही हायच तितकं काय होत नाही त्याला.
नाही नाही,
बरं करा ते, जाऊ दे.
ए भैया
लागलं मग
हा निघल बरं का, खाली बुडात निघल खाली. त्यात राहू द्या.
काय
इकडे घ्या म्हणलं तर आता जाऊ दे. सर इकडे घ्या.
बांधलं नाही याला वरती. ते काय वाऱ्याने पडत होतं ना.
नारळ खाताना आठवण झाली पाहिजे. आंबा तोडते गो ही लोक.
आंब्याचं झाड जपून.
ए भैया, ते आंबा धर रे बाबा, वरती बांध, वरती चिंदी सोडून द्या. मी तुला काय म्हणते तेच कळलं ते भावड्याला. एकत्र एक तर मागून मागून घेतलं, वरती बांधा झाडाच्या वरती येणार का?
तू बसून बोलायला तुला काय मोबाईल
नारळ खाचेल की तुम्ही.
6 ठेवा, बाकी यांची 10, 2 सुपारी.
खूप मेहनत घेतली आहे झाडांसाठी.
एक मिनिट सर, हा भाऊजी एक मिनिट, हे झाड भाऊजी आधी.
बांधा बांधा.
तुम्ही 3 ठिकाणावर आले ना, 50 असते तर डायरेक्ट त्यांच्या घरीच उतरले असते त्यांनी छोट्या गाडीने. 50 असते तर, पण मग 50
हा.
पाऊस लागली.
अजून 4 5 आहेत, 5 मोठी आहेत आता अजून.
नारळ.
हे तर रंगाला माहित असतं तर आले नसते ते. ऐका ना, तुम्ही सरांना मुद्दाम तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही, मी तुम्हाला सगळे पाठवले होते.
हा.
होय रंगा सर, तुम्हाला माहित असतं तर आले नसते.
कपिल सर, ही आपली झाडं मी आणि एका बाईन लावली लावताना एवढी
एवढी मोठी नव्हती ती, ही पहिल्यांदाच इतकी छान भेटते मला मोठी ऑर्डर मध्ये.
हे नारळाला पाणी हळू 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 अरे
कसा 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 झाला थंड मला म्हणतो का पण
उतरवताना
हळू हळू हळू.
झाली का?
अजून आहेत मोठी.
अरे किती धार घेतली होती ना, झालीत ना?
तुमची आईच म्हणत होती 10 मध्ये मरायची पाहिजे.
शूटिंग करत बसली.
ते राहू दे तिकडे, ते राहू दे, ते घ्या, उचला, हे उचला.
हसती काय?
मला तर खूप हसायला येत आहे.
बांधलं का बघा बरं. हो, बांधलेलं आहे.
खूप हौस होती ना.
आज तर गाडी जात नाही तुमची.
म्हणून 3 वाजता या म्हणतो ते, कळलं ना?
सरांना सुट्टी नव्हती ना.
हा, ओढ देत पण थांबा, हा. त्याला काय वाटतं
आंब्याचं उत्पादन झालं तर 20-20% इकडे जायचं बरं का.
तिथं? अरे आंबा येस तर तिकडे इकडं काय?
इकडे ठेवा.
चल डोळ्याला लागा, डोळ्याला डोळ्याला लागा.
आजोबा तर म्हणतील की बास बाबा 10 पुढची नको. तुमची तिथे जमीन तशी म्हणाल, मी सॅम्पल देणार आहे तुम्हाला.
आता सॅम्पल सुद्धा नको वाटायला.
चला, चला, चला. आम्ही बाबा 20 वर्ष झालं बघतोय असं. तुम्ही एका दिवसात कसं काय वैतागला?
भाऊजींची प्रतिक्रिया.
चिकन खालूनच येता का आता? मग ही दुरी टाकून खाली.
बोलला जरा श्वास कमी करा.
त्या दिवशी त्या गळ्याने एवढी नावं ठेवत होतं ना, मला माहित होतं, म्हणून पण आज गावला तुम्ही. ते बिचारे म्हातारे होते, चार चार जण होते बरं का.
नाही नाही नाही, ते त्या गड्याला काय म्हणायचं माहिती आहे का? अरे ती नको, ती नको, हे हे करा, आतलं आतलं करा, आतलं.
मी एक एक झाड 10-10 वेळा विचारलं, तुम्हाला मी इतका वयस्कर आहे म्हणून नाही. एक एक झाड 10-10 वेळा उचलायला लावलं मी ते गड्यांना. तो बोलला आज मला 500 रुपये जास्त हाजरी हवी आहे. म्हणलं बाबा चहा.
माझं खाय बोलवायला.
ताई, तुम्ही इथं वाटले असते तरी चालले असते.
आल्यावर म्हणतो अशी दान केलं असतं आहे ना. तुम्ही आता किती वाजता, 6 वाजता आलाय, एका तासात कंटाळला. हं?
भाऊजीने किती वर्ष काढली?
20 वर्ष आम्ही झगडतोय असं. अरे बापरे, जर जरा आता लास्ट राहिली.
शेवटचं आहे का आता?
नाही नाही, अजून किती येते का बाई?
आम्ही पहिल्यांदा फिरायला गेलतो ना महाबळेश्वरला, सांगावं मजा आहे ना किस्सा.
दर बाई दर, थांब आता झाड उठू मग सांगतो.
इथं मजा झाली.
त्या डोळ्याला लागला.
ऐक.
हो मास्टर, ढकला थोडं बाहेर.
हा टाकू तू घे.
चक्कर आली मला.
घे, हळू घे, हळू.
नाही, नारळ झाले तर आता सुपाऱ्या तेवढे घ्या. अजून तरी मी 4 सुपाऱ्या कॅन्सल केल्या, दोन नारळाच्या एक सुपारी लावायची होती आपल्याला.
हा रंगा सर, कोपऱ्याला टाक, कोपऱ्याला टाक. झालं का?
अजून 2 सुपाऱ्या आणि एक मोसंबी.
आता नारळ नाही ना?
सुपारी काढा किती बाजूची.
गाडीत 150 किलो वजन झालाय. आता फाळकं लावायला परत.
ड्रायव्हरची प्रतिक्रिया.
हे आता तुम्ही खाली येता का रंगा सर? तुम्ही खाली या आता.
नाही,
फळकं लावू आपण आता. फळक्याच्या आतमध्ये टाकू, दोन झाड राहिले.
दोन नाही आहेत, 3 आहेत.
किती?
3 आणि करवंद 2, ऍपल 2.
करवंद पण घेतले तू ना?
पेरू फ्री आहे तुम्हाला.
आता खाली या, काय
तुम्हाला काय
करवंद घेतली?
जी बी काय असू दे, काय होत नाही ते.
करवंद
करवंदी घेतली आहे.
माहिती इथं भेटत नाही म्हणून घेतले मी.
आता फळ रंगा सर, फळका लावूया आपण.
एक काकांना घेतले, आपलं येणार आहे. एक माणसाला खूप इमर्जन्सी होती.
सो आता टीम सगळी दमलेली आहे.
नारळ खायचे, नारळ पाण्याचे नारळ खायचे आपल्याला घ्या.
ते घेऊन जातो ते नारळ, घेऊन जातो करून.
हा
चला तिकडे जा बाई, तू तिकडे जा. हो तुम्ही पण
आता ते पानं तुटणार नाहीत ना?
लागेल बघा.
नाही,
हे करा, उचला. हे फळकं धरला तिला काय
तिकडे जा म्हणते तुम्ही त्यांनी गेला.
तिकडे झाडं मी आपण आम्ही झाडं उचलतो, घे तू झाड उचल.
झाडच उचलावं लागतं.
हा हा हा
हा सर उचला.
हा, हात लागेल ना तो.
घ्या. हा टाकला, लागला का? हा बस.
होईल.
मी हिला म्हणलं होतं 2 माणसं जास्त घेऊन यायला सांग, मगाशीच बोललेलं की.
हे आहे ना? हो हे आहे ना?
हा मोसंबी एक आणि तो पहिले सुपारी टाका. तो सुपारी ते कर बारका आहे.
झाड.
हळूहळू हळू बुंदा मोडला की सुपारी संपलं.
इथं सुपारी बरोबर इथं आमचं
नाही, जिथं मध्ये उलट बसले असते ना सरळ उभे बसले असते रे.
मास हाय किती झाली झाडं?
नाही नाही, उभे बसले
नाही,
नाही जास्त.
असते.
ओपन मध्ये ना, ओपन
हा.
ओपन मध्ये खूप आमची ओपन मध्ये किती आली झाडं.
मध्ये एकदम छान झाड बसले. आपली एवढी आपदा बी झाली नसते.
नाही बसली असती त्या गाडीत.
अरे बाबा, आता आम्ही सगळी ओपन मध्ये आणले ती.
अरे बसले असते त्याच्यामध्ये.
अरे भैया अजून दोघांची होती, इथून गेले ते.
ते लहान लहान गाडी होती ना ते.
हो हो, आपण मध्ये पण बसले असते.
जितू मध्ये नाही बसत.
अरे बसले असते. अरे बाबा, हे त्या विषय आहे एकदम.
वजन तेवढंच आहे, पिशव्या 50 किलोच्याच आहेत त्या.
पण आता काय करू माहिती आहे का, सगळ्यांनी उचलून ह्या कडला ठेवूया.
अच्छा आंब्याच्या कशाला टाकायला तिकडे तिला घ्यायला शूटिंग बघते.
आपण साबत आहे ना, आपण साबत आहे ना.
ए बको शिक्षा पनिश. हो ये बरं ते टाका पहिले मोसंबी. भैया हात लावू लाग की रे, दमलेत किती.
दादा इकडे
मौसमी खाय.
हे बघा काय उपयोग नाही त्याचा.
आता कळेल तुम्हाला.
अरे हळू घे
आजचा दिवस उद्या नाही येणार आहे, लक्षात ठेवा.
सर, काही होत नाही, ते कटिंग करून देईल मी, लावून घ्या आल्यानंतर कटिंग. हे बघा हे पेरू फ्री आहे.
बरं आता ह्याच
हा सरदार जातो.
ए बाय, असली 10 म्हणता 1000 दे.
फोन कोणाचा आहे?
का हो कपिल सर, असली 1000 दे
मग काय तर
हे हार्मन 99 आहे, हे काकांचं वेगळं आहे.
म्हणलं.
आणि हे बघा हे दोन घ्या,
त्यात नावं लिहून द्या,
नाही, नाव लिहून देऊ बाय, आम्हाला काय समजत नाही त्यातलं.
लक्षात येणार ना.
हे बघा हे घ्या करवंद, हे दोन करवंद आहेत, करवंद.
ते कशाच आहे?
ब्लॅकबेरी.
हे ऍपल आहेत. आणि लोक काकांनी दिले मित्र, कारण लिखी बघा माझं ते येणार नाही.
ही थोडं कुठं
बांध म्हणजे हे ओ ती चिंदी आहे तिकडून
ह्याच्या खालून घ्या.
हा मी खाली येतो आधी.
आणि वरती बांधा थांबा, तिथं बांधा वरती चिंदी असं म्हणतो.
ए हो थांबा तिथं बाहेर
थांब थांब,
<laughs> खूप रंगा सर, तुम्ही ते याच्यासारखं वाटतं टार्झन.
हो माझ्याकडे ती द्या माझ्याकडे.
हा ते वरती द्या त्याला करून बांधू नका ते. ए बाबा हळू नाही बरं का
नाही हुकत अडकत तरी चालू आहे.
ओ ओ,
हळू. मी किती नाजूक उतरवलं होतं ते. बास्के
कपिल सर त्याला
तिकडे जनावर आहेत काय?
हा थोडं एका अँगल मध्ये एक लांब लांब पट्टा घ्या.
<laughs> No, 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 no.
आज खऱ्या अर्थाने मेहनत झाली.
ह्याच्या आधी कधी राहणार आलं ते विचारा बस. आलं तर विचारा बस त्यांना.
कपिल कपिल सर पण बरं का.
आणि नाही नाही आलं तर विचारा बस.
उभ्या आयुष्यात पहिल्यांदा झाड आहे का?
म्हणून म्हणतो आलं का राहणार विचारा बस त्यांना कधी.
अच्छा, वॉश करायला
नाही आपल्या शेतात येऊन 14 वर्ष झाले.
नाही, लग्न झाल्यापासून.
घेतले टीमनी आणि सगळे आता हँडवॉश करतात आहेत.
तुझं शूट होऊ दे आधी.
हे कधीच आले नाहीत का शेतात? या दादाचं नाव काय आहे? काय नाव आहे तुझं?
सोन्या.
हे कधी शेतात आले नाही आहेत का?
कधी हात लावला विचारा पण.
बर, ओके. आता तेवढ्या 10 नारळाची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. काय भाऊजी रिशूट?
ते आज जवान पोराला का नाही 35 वर्षाची बायको केल्यासारखं ही नारळ लावलं म्हणजे.
हा. अच्छा,
म्हणजे काय काय होतं मग? मला कारण सांगत हो, मला तुझी भाषा कळत नाही. हे बघ, हे आता कपिल सरांना आपण लाल केळी, थांबा, हे लाल केळीचं झाड आपण गिफ्ट करतोय.
आज तू सांगतो 2 दिवसांनी तुला.
ठीक आहे, मला पण करायचं नंतर.
लावती कुठे टेरेसवर? तिला तर एवढी, तिने इथून पुण्याला झाडं नेलेत, मुंबईला आणि तिथून पुण्याला नेलेत.
आता
यांचा चेप निघालाय
मग ती ये ना, आता झालंय.
काय नसतं.
झाडं काढून.
दिवस पाहिजे.
पहिल्या गाडीने जा बाई.
नवनाथ वकील फिक्स आहे आमच्या.
पहिल्या गाडीने.
तेव्हा पहिल्यापासून तुमच्यामुळे किती त्रास होतो. तू लावतात का तिकडे का
टेम्पोवाला दादा तर परत जिंदगीत येणार नाही इकडं.
मी पहिल्यांदा मला वाटलं काय माहितीये का,
ते ज्यावेळेस घराचं होईल ना,
हा
बारकी बारकी नर्सरीतली.
नर्सरी लगेच जायचं आहे असं मला वाटलं नाही.
घराचं झाल्यानंतर ते इंडोर प्लांट.
मी कशाला आधीच त्यांना 3 दिवसात नाद लावतोय ना, आज उद्या आज उद्या.
नंतर काय इंटरव्ह्यू
नाही नाही, ती मग डायलॉग मारला बरोबर होता का नाही?
बरोबर.
ह्याला पहिले झाड, तुझ्याच मुलांचा प्रॉब्लेम आहे. ह्यांनी आता ह्या मुलांनीच म्हणजे युवकांनी करायला पाहिजे, तेव्हा त्यांची पिढी चांगली जगणार आहे.
हो,
अगं आताची पिढी वडापावर जगणारी आहे.
अहो पण काय काय कॉम्प्लिमेंट आहे वडापावर.
असं करतो.
म्हणून तर आपण काय मिशन आहे आपलं की आपण वृक्षारोपण करून त्यांना वाढवायची ती झाडं, तेव्हा ऑक्सिजन आपल्याला विकत घ्यावं लागणार नाहीये.
बरोबर.
बारकी पण मिळते ती मला, इतकी मोठी असते ती.
त्याचं मिशन ती नाही, त्याचं मिशन असं आहे की लहान लावा, लहान करून वाढवा.
हां, लहान कोण करायला लागलं? वेळ आहे का एवढा आपल्याकडे?
भेटू नका.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks. Listen all night in the sheets all black. Said I'm falling fast. Don't remember life before you, that's fact. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks. Listen all night in the sheets all black. Said I'm falling fast. Don't remember life before you, that's fact. I feel good.